म्हणाली, भगवान सूत कातलेला आहे, विणलेला आहे, तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकारावा. जसं मुंबईच्या एका उपासिकेनं बघा भंतेचं प्रवचन ऐकून 100 चिवर इथे दान दिलेले आहे. ही महाप्रजापती गौतमीची परंपरा आहे, हे डॉक्टर जीवकाची देण आहे. महाप्रजापती गौतमीनं स्वतः सूत कातलं, विणलं, दुशाल तयार केली आणि तयार करून ती बुद्ध भगवंताकडे गेली आणि म्हणाली, भगवान मी हे स्वतः कातलेला आहे, स्वतः विणलेला आहे, स्वतः तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. बुद्ध भगवान काय म्हणतात की माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल. दुसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी असं म्हणते, तिसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी असं म्हणते, नाही भगवान, मी स्वतः कातलेला आहे, स्वतः विणलेला आहे, स्वतः तयार केला, आपल्यासाठी तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा सुद्धा बुद्ध भगवान म्हणतात की नाही माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल. बघा, भंते करुणानंदांनी सकाळी म्हटलं होतं की एक बुद्धा म्हणजे एक संघा अतीताच एक संघा अनागता पच्चुपन्नाच ए संघा अहं वंदामि सर्वदा. भगवान बुद्धांनी हा विचार केला होता त्यावेळेला की आपण संघाचे सभासद आहोत आणि म्हणून भविष्यामध्ये होणारा जो संघ आहे या संघाला चिवर दान देणं मोठं महान पवित्र आहे. आणि म्हणून असं असताना सुद्धा त्यावेळेला आनंद नावाचा बौद्ध भिक्षू होता. आनंद नावाच्या बौद्ध भिक्षूला वाटलं की आपण भगवंताला विनंती करावी, रिक्वेस्ट करावी, आपण महाप्रजापती गौतमीबद्दल गुणगान गावं. म्हणून आनंद नावाचा बौद्ध भिक्षू असं म्हणतो भगवंताला, भगवान या महाप्रजापती गौतमीचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. तिने बालपणामध्ये आपल्याला दूध पाजलेलं आहे, आपल्याला कडे खांद्यावरती घेतलेला आहे. भगवान, या महाप्रजापती गौतमीचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. भगवान, ही महाप्रजापती आज बुद्धाला शरण गेलेली आहे, धम्माला शरण गेलेली आहे, संघाला शरण गेलेली आहे. भगवान, ही महाप्रजापती गौतमी आज श्रद्धावान झालेली आहे, शिलामध्ये प्रतिष्ठित आहे. भगवान, ही शीलधारी आहे, ही हिंसा करत नाही, चोरी करत नाही. त्या सर्वांचं हे मला वाटतं दानाच्या संदर्भाने गुणगौरव आहे, कौतुक आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं महाप्रजापती गौतमीचे गुण आनंद नावाचा बौद्ध भिक्षू गातो. आनंद नावाच्या बौद्ध भिक्षू पुढे त्या ठिकाणी दानाचं महत्व सांगितलं.